बरेच राजनेते प्रत्येक वर्षी सप्ताहाला येतात, पण ते त्यावर त्यावेळेला आलेच नाही. परंतु मी माननीय शिंदे साहेबांना धन्यवाद देईल. स्टेजवर आल्याबरोबर त्यांनी मला सांगितलं, महाराज मला दीडशे फोन येऊन गेले या सप्ताहाला तुम्ही येऊ नका म्हणून, पण मी शब्द दिलेला आहे आणि त्यामुळे मी या ठिकाणी आलो. आणि भाषणात त्यांनी सांगितलं, माझ्या या सरकारमध्ये संतांच्या केसाला सुद्धा धक्का लागू देणार नाही. दृढपणाने, आत्मविश्वासाने आपलं मत ज्यांनी मांडलं. दुसरीकडं इथं सुद्धा श्रीरामपूरमध्ये एक घोषणा केली, मरते हुए इस्लाम को बचाओ साथियों, कांग्रेस को फिर जिताओ साथियों. हेमंत ओगले.
मरते हुए इस्लाम को बचाओ साथियों, कांग्रेस को फिर से जिताओ साथियों. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अन्याय अत्याचार करण्याच्या सोबत आपण राहणार आहोत का अन्याय अत्याचाराला विरोध करणाऱ्याच्या सोबत राहणार आहोत, हा आपण निर्णय घ्यायचा आहे.